सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. लर्निंग बियॉन्ड अर्थात शाळा पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण या उपक्रमात मी तुमचे सहर्ष स्वागत करते. आज आपण सुरगाणा येथील पोलीस स्टेशनला भेट दिली आहे आणि मी श्री WAJE SIR यांना विनंती करते की आजचे आपले जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांचा सत्कार त्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
फोटो पण घे सांगतो.
आणि मी त्यांना काही प्रश्न विचारू इच्छिते. सर, तुमचे नाव काय?
माझं नाव संदीप रंगराव कोळी. मी पोलीस निरीक्षक या पदावरती काम करत आहे आणि माझी नेमणूक गेल्या 1.5 वर्षापासून सुरगाणा पोलीस स्टेशन येथे आहे.
Thank you sir. Sir, मी आमच्या विद्यार्थ्यांना विनंती करते की त्यांनी काही प्रश्न विचारावे.
चला ये.
नमस्कार सर, माझे नाव निखिल गांगडे. सर, माझा प्रश्न असा आहे की सर, आपल्या सुरगाणा तालुक्यात ड्युटी करत असताना किती गुन्हेगाराला पकडले?
ज्याप्रमाणे सुरगाणा पोलीस स्टेशनमध्ये ज्याप्रमाणे गुन्हे दाखल होतात त्याप्रमाणे आपण गुन्ह्याचा तात्काळ शोध घेऊन आरोपी अटक करत असतो. निश्चित आकडा सांगता येणार नाही, पण आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जेवढे गुन्हे दाखल आहेत त्यापैकी जवळजवळ 90% आरोपी आपण अटक केलेले आहेत.
धन्यवाद सर.
ये.
नमस्कार सर, माझे नाव देवेश जाधव. आज मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, सुरगाणा पोलीस स्टेशनची स्थापना कधी झाली?
सुरगाणा पोलीस स्टेशन हे ब्रिटिश कालावधीपासून स्थापन करण्यात आलेलं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
पुढे ये ये. हा, ये. विचार पुढे सर, मोठ्याने बोल.
नमस्कार सर.
बोल.
सर, तुम्ही चोर पकडता तेव्हा तुमच्या हातातून चोर पळून नाही का जात?
आम्ही एकदा चोर पकडल्यावर तो कोणताही चोर आमच्या हातातून निसटू शकत नाही. आम्ही एकदा पकडला की आमच्या ताब्यात आला की तो कुठेही पळून जाऊ शकत नाही.
Thank you.
ये.
नमस्कार सर, माझे नाव सोनी पवार. माझा प्रश्न असा आहे की चोरांना पकडायला काय काय करावे लागते?
चोरांना पहिलं पकडण्यासाठी आपल्याला गोपनीय माहिती काढावी लागते. त्याचबरोबर तुम्ही ज्या गावांमध्ये राहता त्या गावातले खबरी तयार करावे लागतात आणि आमच्या खबरी कोणी नसून जनतेतलेच, जनताच मधलेच लोकं असतात. त्यामुळं आम्ही त्यांची नावं कुठेही बाहेर निष्पन्न करत नाही. फक्त गोपनीय माहिती आम्हाला जशा प्रकारे मिळेल, एकतर ते आम्हाला समक्ष भेटून देतील किंवा फोनद्वारे देतील किंवा अजून कुठल्याही मार्गाने देतील, त्याप्रमाणे आम्ही आरोपीचा शोध घेत असतो.
धन्यवाद.
थांब, ये ना, ये पुढे ये बाळा. हा, मोठ्याने विचार.
सर, तुम्हाला चोर पकडायला भीती वाटत नाही का?
बाळांना आहे ना भीती वाटून आमचं कर्तव्यच ते आहे की चोर पकडणे आणि हद्दीतील कायदा व सुव्यवस्था राखणे. त्यामुळं आम्हाला कोणाचीही म्हणजे कोणाचीही भीती वाटत नाही आम्हाला.
Thank you.
बोल मोठे.
नमस्कार सर, माझे नाव राणे बागुल. माझा प्रश्न असा आहे की तुम्हाला पोलीसची नोकरी करण्यासाठी किती शिक्षण घ्यावं लागलं?
Very good.
Police विभागामध्ये भरती होण्यासाठी किमान ग्रॅज्युएट असणं अत्यावश्यक आहे. माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे. मी MSc agriculture माझं शिक्षण झालेलं आहे.
धन्यवाद.
मोठे.
सर, आम्ही तुमच्याकडे आलो तर तुम्हाला कसे वाटते?
तुम्ही पोलीस स्टेशनला भेट दिली ही पहिलीच, म्हणजे मी सुरगाण्यात आल्यापासून म्हणजे गेल्या 1.5 वर्षामध्ये पहिल्यांदाच शाळेचे विद्यार्थी पोलीस स्टेशनला आलेले आहेत. त्यामुळं एकदमच फारच मला आनंद झालेला आहे.
Thank you.
Thank you.
Sir, तुम्ही मला एखादा चोर दाखवू शकतात का इथं?
आत्ता नाही येत ना पण आत्ता पोलीस स्टेशनला कोणताही आरोपी अटक नाही आहे. अटक केल्यावर तुला बोलवतो, त्यावेळेला येशील.
धन्यवाद.
विचारतो.
घे बघ.
सर, तुम्हाला चोरांना पकडण्यामुळे काय हत्यारं लागतात?
हत्यारं काय वापरतात?
नाही, हत्यारं जसा चोर असतो त्याप्रमाणे शक्यतो आम्ही हत्यारांचा वापर नाही करत, परंतु आम्हाला स्वसंरक्षणासाठी हत्यारं दिलेली आहेत.
सर, माझा प्रश्न असा आहे की तुम्ही आरोपी पकडतात त्यावर त्याच्यावर लगेच कारवाई करतात का?
हा, आरोपीला पकडल्यावर तात्काळ कारवाई करावी लागते. त्याला 24 तासाच्या आत न्यायालयात हजर करणं आवश्यक आहे.
सर, आता प्रत्येक गावामध्ये दारू विक्री अशा खूप समस्या वाढल्या आहेत, त्यावर तुम्ही काय आता उपाय करू शकता?
आम्ही वेळोवेळी गोपनीय माहिती घेऊन जेवढे काही अवैध धंदे करतात त्यांच्यावरती वेळोवेळी कारवाई करत असतो आणि पोलीस स्टेशनला भरपूर गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती. त्याबरोबर त्या प्रतिबंधात्मक कारवाई देखील आम्ही करून पाठवत असतो.
Thank you sir. Sir, जर भविष्यात मला पोलीस अधिकारीच व्हायचं असलं तर मी काय आजपासून तयारी केली पाहिजे?
आत्तापासून बाळ तुझं स्पर्धा परीक्षांची तयारी करावी लागणार आहे तुला. त्याच्यासाठी शाळेतील म्हणजे पाचवीपासूनचे जे काही पाठ्यपुस्तकं आहेत तर त्याचा म्हणजे बेसिक प्रत्येक विषयाचं बेसिक माहिती असणं अत्यावश्यक आहे.
आणि स्पर्धा परीक्षा देण्यासाठी किमान ग्रॅज्युएट लागतं. तर ग्रॅज्युएशन झाल्यावरती तुम्हाला ही परीक्षा देता येते. त्यामुळे तुम्ही आत्तापासून म्हणजे 10वी 12वीनंतर तुम्ही ग्रॅज्युएशनला जिथं जाल तेव्हापासून स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू करा.
सर, तुम्ही लहानपणापासून हे स्वप्न बघून ठेवले होते की मी पुढं पोलीसच होणार असं?
नाही, तसं माझं इतर विभागामध्ये जाण्याची तयारी होती, परंतु पोलीस उपनिरीक्षक या पदावरती निवड झाल्याने मी मग या खात्यामध्ये जॉईन झालेलो आहे.
सर, तुम्हाला पोलीस निरीक्षक होताना काही अडचणी आल्या का?
नाही, अडचणी काय आलेल्या नाही आहेत. हां
Thank you sir.
हां हॅलो. हां
या ठिकाणी आज सुरगाणा पोलीस स्टेशनचे PI कोळी साहेब, PI या शब्दाचा फुल फॉर्म पण समजून घ्या बाळांनो, पोलीस इन्स्पेक्टर. आलं लक्षात? म्हणजे पोलीस हवालदाराच्या उच्च पद आहे हे आणि वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन ते या ठिकाणी आपल्याला जी काही खाकी वर्दी दिसते, खरं म्हणजे आपल्याला पाहून अतिशय उत्साह आणि अभिमान वाटतो आहे की नाही? अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना आपण आपल्या सर्व विद्यार्थ्याकडून, शाळेकडून आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष गवळी सर आणि श्री दीपक कनसे पाटील यांच्यातर्फे साहेबांना पुढील त्यांच्या कार्यकर्तृत्वासाठी, पुढील भविष्यासाठी आपल्याकडून शुभेच्छा देऊया आणि एकदा जोरात साहेबांसाठी आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वासाठी एक जोराने घोषणा द्यायची आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे. आपण साहेबांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊया आणि साहेब आज निश्चितच आमच्या विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष या ठिकाणी एखाद्या अधिकाऱ्याशी बोलण्याचा अनुभव घेतला, ही शिदोरी घेऊन निश्चितच भविष्यात अजून 10-20 वर्षांनी यातले काही अधिकारी निश्चितच होतील अशी अपेक्षा बाळगायला हरकत नाही. दोन शब्दात आमच्या विद्यार्थ्यांना शेवटचा तुम्ही कोणता शुभेच्छा संदेश द्याल?
मित्र हो, आपण सुरगाणासारख्या आदिवासी बहुल एरियामध्ये वास्तव्य करत आहात. तुमचा निसर्गाच्या सानिध्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे शिक्षण घ्या, कारण इकडं थोडं शैक्षणिक सुविधा बऱ्यापैकी कमी आहेत शहरांच्या मानाने किंवा इतर तालुक्यांच्या मानानं. त्यामुळे तुम्हाला ज्या काही सुविधा उपलब्ध आहेत त्याचा तुम्ही परिपूर्णपणे त्याचा वापर करून घ्या आणि भविष्यामध्ये चांगले अधिकारी बना एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. त्यासाठी जे काही सहकार्य लागेल कधीही आम्ही सदैव तयार आहोत.
ही बघा, ही आपली शेरेची रायफल आहे. शेरा जेव्हा माप जमावतो, एखाद्या वेळेस दंगल झाली, एखाद्या ठिकाणी दंगल झाली तर तिथं माप जमावतो आणि ते मापला कंट्रोल करण्यासाठी हे पहिला पाण्याचा बळाचा वापर केला जातो, पाणीचा फवारा मारला जातो, नंतर हे शर्यत टाकून याचं फायरिंग केलं जातं. हे शर्याची बंदूक, हे गॅस गन, हे गॅस गन आहे. तर माप जमला एखाद्या ठिकाणी, दंगल झाली एका ठिकाणी, काही कायदा सुव्यवस्था बिघडली, जास्त पब्लिक जमा झाली तर यात आम्ही सेल टाकून आणि धूर अश्रू धूर सांगता याला, अश्रू धूर आम्ही फायर करतो. हवेच्या दिशेने आम्ही मापच्या हवेच्या दिशेने आम्ही फायर करतो. ते डोळ्यात जातं आणि माप चित्तरबित्तर होऊन माप बाजूला पळतो. हे त्यासाठी हे याचा वापर केला जातो. हे आहे SLR self loading rifle. हिला एकदा कॉक करून जेव्हा एखाद्या वेळेस माप जर अश्रुधूर पाण्याचा वापर करून बी जर माप पळाला नाही तर या आपल्या SLRचा उपयोग करून त्याला आपण तो जमाव पांगू शकतो. हे बेडीला आम्ही एखादा आरोपी अटक केला, एखादा गुन्हेगार अटक केला आम्ही समजा, त्याला आम्ही बेडी टाकून हातातच टाकून त्याला इकडं बाजूला आम्ही हे करून किंवा दोरीला बांधून त्याला आम्ही कोर्टात घेऊन जातो. समजलं?
पुरुष लॉकअप. लॉकअप म्हणजे एखाद्या गुन्हेगाराने जर एखादा गुन्हा केला आणि त्याचा गुन्हा जर तो गंभीर असेल तर पोलीस इन्स्पेक्टर साहेबांच्या देखरेखीखाली आणि पोलिसांच्या देखरेखीखाली त्या गुन्हेगारावर कारवाई केली जाते. चुकीचं कृत्य केल्यानंतर, आहे की नाही? आपल्याला चांगलं नागरिक व्हायचं आहे, परंतु चुकीचं जर काही कृत्य केलं तर अशांना पोलीस साहेब पकडतात आणि ते ह्या लॉकअपमध्ये ठेवलं जातं. आणि मग त्याचा गुन्हा कसा आहे, त्याचा गुन्हा किती गंभीर आहे, त्या गुन्ह्याच्या स्वरूपावर किती दिवस, 2 दिवस, 1 दिवस, 14 दिवस, 21 दिवस की वर्षभर, 5 वर्ष की आजन्म, असे वेगवेगळे शिक्षेचे प्रकार आहेत. बरोबर आहे की नाही? खुनाचा गुन्हा असेल तर त्या पद्धतीने वेगळे कलम लावले जातात. हां, फक्त काही छळाचा गुन्हा असेल, बलात्काराचा गुन्हा असेल, असे वेगवेगळे जे काही गुन्हे असतात त्या गुन्हेगारांना वेगवेगळ्या स्वरूपाची शिक्षा देऊन या लॉकअपमध्ये त्यांना बंद केलं जातं. आलं लक्षात? तर भविष्यात आपल्याला गुन्हेगार व्हायचं की चांगला नागरिक?
चांगला नागरिक.
आपण आपल्यावर ही वेळ कधी येऊ नये यासाठी आपण या ठिकाणी आज हे क्षेत्रभेटीचं नियोजन केलं आणि या क्षेत्रभेटीच्या निमित्ताने आपल्याला सुरगाण्याचे PI माननीय कोळी साहेब यांनी अत्यंत चांगल्या पद्धती त्यांच्या स्टाफने जी काही माहिती दिली त्यांचे आपण खूप खूप आभारी आहोत आणि आजची ही भेट आपल्यासाठी निश्चितच सांगतो की अविस्मरणीय असेल, आहे की नाही? Thank you.